अतुल बेनकेच आमदार होणार आहे. त्यांचं फक्त विजन आहे विकास कामाचं. तर नितेश राणे फार काही मोठा नाही.
आतापर्यंत का नाही झाला?
विरोधक काही पण आरोप करणार आहे.
जुन्नर एकशे पंच्याण्णव विधानसभेच्या या रणधुमाळीमध्ये सध्या सर्वत्र वातावरण तापलेलं दिसून येत आहे. या जुन्नरच्या विधानसभेमध्ये नेमके विद्यमान आमदार पुन्हा आमदार होणार की नवीन चेहऱ्यांना जनता आमदार बनवणार? किल्ले शिवनेरी जुन्नर तालुक्यामध्ये आपण आज आलेलो आहोत आगर या गावी. आगर येथे बादशाह तलाव या ठिकाणी आपण आज आहोत. या आगर ग्रामपंचायतचे सरपंच अनवरभाई पठाण व त्यांचे गाव गावातील सदस्य व मान्यवर नेते मंडळी आपल्या बरोबर आहे. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. या जुन्नरच्या विधानसभेच्या रिंगणामध्ये विद्यमान आमदार अतुल बेनके, तसेच सहकार म्हणजे विघ्नहर सहकारी कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, तसेच संभाजी ब्रिगेडचे रमेश अण्णा हांडे, आदिवासी नेते देवराम लांडे, त्यानंतर शिवसेनेच्या पूर्वीच्या एकेकाळीच्या रणरागिणी आशाताई बुचके, परंतु त्या भाजपमध्ये पक्ष पक्षप्रवेश केल्यानंतर त्यांना तिकीट देण्यात आलं नाही, त्या पण अपक्षपणे सध्या स्वतःची नशीब आजमावत आहेत. तसेच माजी आमदार शरददादा सोनवणे हे सुद्धा रिंगणामध्ये आहेत. सर्वत्र या या आमदार या उमेदवारामध्ये पंचरंगी लढत सध्या सुरू दिसत आहे. तर आपण जाणून घेणार आहोत नेमकं या आगर येथील या सरपंच साहेबांचं व त्यांच्या सहकाऱ्यांचं काय मत आहे. सरपंच साहेब, कसं पाहता या निवडणुकीकडे?
खऱ्या अर्थानं जर सांगायचं असलं या ठिकाणी तर आपण तेज तुफानचे संपादक आयुबभाई शेख आमच्या या बादशाह तलाव या ठिकाणी आमची प्रतिक्रिया घेण्यासाठी या ठिकाणी आले, त्याबद्दल प्रथम तुमचा आभार. ज्याप्रमाणे एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा या ठिकाणी जसं आपण सांगितलं का वातावरण तापलेलं आहे, तसं पाहिलं गेलं तर हे थंडीचे दिवस आहे, गुलाबी थंडी, परंतु मतदाना मतदानामुळे या ठिकाणी वातावरण अतिशय तापलेलं आहे. आणि आपण ज्याप्रमाणे सांगितलं का पाच उमेदवार पाच उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, त्यामध्ये असं आहे का जो माणूस काम करेल त्यालाच पुढं पुढं संधी भेटणार आहे.
काय वाटतं तुम्हाला, अतुल बेनके बाजी मारतील की इतर उमेदवार बाजी मारतील?
या ठिकाणी आपल्याला सांगतो मी, हा अतुल बेनके यांनी आण्यापासून तर नाण्यापर्यंत जुन्नर तालुक्यामध्ये, पूर्ण तालुक्यामध्ये प्रत्येक वाडी वस्ती गावामध्ये विकासाची गंगा नेलेली आहे. त्यामुळे त्यामुळे कोणत्याही मनात शंका नाही, अतुल बेनकेच आमदार होणार आहे.
महायुतीमध्ये अतुल बेनके सहभागी आहेत. महायुतीमध्ये भाजपा पक्ष, त्यानंतर इतर शिवसेना शिंदे गट पक्ष व इतर पक्ष आहेत. परंतु भाजपाने नेहमीच तुमच्या आपला जो मुस्लिम समाज आहे, यांचे जे संस्थापक आहेत प्रेषित मोहम्मद पैगंबर, एक रामगिरी महाराज नेहमी काहीतरी बोलतात, अपमान करतात, समाजाचा अपमान, त्यांच्या सर्व भावना दुखावतात आणि त्याचं समर्थन करण्यासाठी अहमदनगर म्हणजे म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तो नितेश ते रिते नितेश राणे जे आहे भाजपाचे, ते त्यांच्या समर्थनार्थ रॅली काढतात आणि मस्जिद में घुस के अशा प्रकारची भाषा वापरतात. त्याबद्दल काय?
अतिशय महत्वाचा प्रश्न प्रश्न तुम्ही या ठिकाणी आयुब भाई उपस्थित केला. महायुती आहे, परंतु अजितदादांनी जे महायुतीमध्ये प्रवेश केलेला आहे त्यांचं फक्त विजन आहे विकास कामाचं. आणि महाराष्ट्रामध्ये एकच नेता असा आहे का जो सर्व धर्म समभाव असं समजून सर्व जाती धर्माच्या लोकांना संगत घेऊन जाणारा असा नेता आहे अजितदादा. आणि जसं आपण सांगितलं रामगिरी महाराज, तर सर्वात प्रथम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी त्यांचा तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके यांनी सुद्धा गृहमंत्र्याला पत्र दिलेलं आहे रामगिरी महाराजाबद्दल. राहिला विषय नितेश राणेचा, तर नितेश राणे फार काही मोठा नाही, तो असे काहीतरी विचित्र प्रकार करून आणि आपली प्रसिद्धी वाढवण्यासाठी त्यांनी
म्हणजे या गोष्टीला धार्मिक रंग न देता, तुमचं असं म्हणणं आहे, धार्मिक रंग न देता फक्त विकास कामांकरता अतुल बेनके बरोबर राहिले पाहिजे. आपल्या बरोबर आहेत अब्दुल रहमान पठाण साहेब.
बरोबर, अगदी बरोबर.
अं, काय वाटतं या तालुक्यामध्ये बिबट सफारी, बिबट्याचे हल्ले सुरू आहेत, काही लोक जखमी होतात, काहींचा मृत्यू झालेला आहे. नेमका आता बिबट सफारी हा जो प्रश्न आहे पूर्ण झालेला नाही. काय वाटतं येणाऱ्या दिवसामध्ये अतुल बेनके साहेब हा प्रश्न मार्गी लावतील?
अतुल बेनके आमदार जर झाले तर नक्कीच हे बिबट सफारी सफारी जी आहे हे पूर्ण करतील आणि बिबट्यांना ते तिथं त्यांच्यासाठी सोय करतील.
कॅमेऱ्याकडे. आतापर्यंत का नाही झाला?
आतापर्यंत अं, काहीतरी म- इकडे इकडे अं, निधी नसा हा.
निधी निधी वगैरे उपलब्ध झाला नसेल असं वाटतं तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला? तुमचं काय नाव?
जावेद पठाण.
काय वाटतं जुन्नर तालुक्यातील काही विकास कामं कशी झाली, रस्त्यांची कामं झाली अतुल बेनकेंच्या माध्यमातून?
अतिशय चांगली कामं झाली. अतुल शेठ ज- जेव्हा अं, आमदार झाले तेव्हापासून आतापर्यंत दोन वर्ष तर त्यांची कोरोना काळातच गेली, परंतु त्यांना जुन्नर तालुक्याच्या जनतेची सेवा करायला अ, तीन वर्ष भेटले. त्या तीन वर्षामध्ये त्यांनी अतिशय खूप चांगले कामं केले आणि त्यांचं जे काम करायची पद्धत आहे, हे सगळे धर्म समभावाचं काम करण्याची पद्धत आहे. ते कोणला बी आहे ना कधी असं अ, द्वेष द्वेष करीत नाही.
अतुल बेनके आमदार जे होते, विद्यमान आमदार जे आहेत, त्यांची काम करण्याची पद्धत ही खूप चांगली आहे असे या लोकांचं म्हणणं आहे. आपण विद्यमान आमदार जे महायुतीमध्ये सामील आहेत, महायुतीच्या माध्यमातून लाडल्या बहिणींकरता किंवा महिलांकरता काही विकास कामं जी झाली आहे राज्य राज्य सरकारच्या वतीने, आपण ते सुद्धा जाणून घेणार आहोत. आपल्या बरोबर आहेत रुकैया भाभी. काय वाटतं भाभी, लाडली बहीण योजना सरकारने राबवली, त्या संदर्भात काय बोलाल?
ही योजना खूप छान आहे. काही गरजू महिलांसाठी तर अत्यंत गरजेची अ, योजना आहे. या योजनेचा लाभ महिला खूप जास्त प्रमाणात घेत आहे. परंतु ही योजना चालू राहिली पाहिजे. या योजनेचे अध्यक्ष माननीय अतुल बे- शेठ बेनकेच आहे. ही योजना त्यांनी चालू ठेवावी. काही मर्यादित काळापर्यंत चालू राहील, परत बंद होईल असं करू नये.
आनंदी आहात, ही योजना चालू झाली, आनंदी आहात? पैसे आले आपल्या खात्यावर तुम्हाला?
हो हो आलेले आहे.
तुमच्या ग्रामपंचायतच्या महिलांना पैसे मिळाले?
आमच्या बादशाह तलावावरती तर आलेलेच आहे, परंतु पूर्ण आगरमध्ये ज्या जेवढ्या महिलांनी फॉर्म भरले त्याच्यात अ, म्हणजे सर्वांनाच आलेले आहे ही लाडकी बहीण योजनेचा.
सर्वांना या राज्य सरकारने जे सुरू केलेली लाडली बहीण योजना आहे त्या योजनेचे पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे साडेसात हजार रुपये या महिलांच्या खात्यावर आले आहे असं इथल्या महिलांचं म्हणणं म्हणणं आहे. तसेच येणाऱ्या दिवसामध्ये या ठिकाणी एकवीसशे रुपये वाढ होणार आहे. तर आपण पुढे जाऊया. विद्यमान आमदार अतुल बेनके एक लॉ स्टुडंट होते, त्यांना विधीचा चांगला अभ्यास आहे, अनुभव आहे. तर एक एक प्रकारे म्हणजे लोक आता अनुभवाला स्वीकारतील की काही विरोधकांची म्हणजे शरद पवार साहेबांची लाट आहे, कोणाला स्वीकारतील, पुन्हा आपण जाणून घेणार आहोत. काय वाटतं तुम्हाला? तुमचं काय नाव?
अनवर खान.
अनवर खान साहेब, काय वाटतं?
भाई अभी तो यही लग रहा है कि अतुल बेनके साहब जो अच्छा काम कर रहे हैं और आगे भी जीत के आएंगे तो अच्छा ही काम करेंगे, तो इसके लिए मैं तो यही बोलूँगा.
प्रत्येकाचं म्हणणं हेच येत आहे की विद्यमान आमदार अतुल बेनके हेच कायम किल्ले शिवनेरीचे आमदार राहतील. आपल्याबरोबर एक तरुण आहे, युवा वर्गाचं काय म्हणणं आहे आपण ऐकून घेणार आहोत. काय नाव तुमचं?
जुनेद पठाण.
तुम्ही युवक आहात, कुठं रोजगाराला आहात का, किंवा अतुल बेनके साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला आता पण काही रोजगाराची संधी मिळाली किंवा त्यांची काय कामं आवडली तुम्हाला समाजाकरता किंवा या बादशाह तलाव या परिसरामध्ये?
अस्सलाम वालेकुम, नमस्ते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्प पदस्पर्शाने पावन झालेल्या या पावन जन्मभूमीमध्ये, या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये आपण सगळे हे युवा लोक आमदार अतुल शेठ बेनके यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहत राहतील असं मला सगळ्या युवकांचं, कारण त्यांनी कामं तेवढी चांगली केलेली आहे.
का वाटतं तुम्हाला असं?
त्यांनी प्रत्येक जाती धर्माला योग्य न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि प्रत्येक समाजाला म्हणजे कुठल्याही जाती धर्माचा द्वेष न करता प्रत्येक समाजाच्या बाजू समजून घेऊन त्यांच्या प्रत्येक घटकाला योग्य न्याय देऊन प्रत्येक धर्माची कामं, प्रत्येक युवकांची कामं, जे बी युवक त्यांच्या.
अतुल बेनके साहेब निरपक्ष निरपेक्षपणे सर्व धर्मियांना बरोबर घेऊन चालत आहेत अशा प्रकारचं या युवकाचं सुद्धा म्हणणं आलेलं आहे. पुन्हा आपण बघूया की या तालुक्यामध्ये काही म्हणजे माजी आमदार शरदराव सोनवणे यांनी जनमत विरुद्ध धनमत म्हणजे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती याबद्दल सुद्धा काही भाषणामधून बोललेलं आहे. आपण बघूया नेमकं सरपंच साहेबांशी विचारूया त्यांना, नेमकं काय वाटतं सरपंच साहेब तुम्हाला?
शेख साहेब, मी दोन मिनिटं तुम्हाला या ठिकाणी थांबवतो. आपण जे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला बिबट सफारीबद्दल, हे बिबट सफारीचं असं आहे का तालुक्याचे नेतृत्व.
अतुलशेठ बेनके यांनी वारंवार फॉलोअप घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना सुद्धा त्यांनी पत्र दिलेलं आहे, परंतु काय तांत्रिक अडचणीमुळं ते काम लवकर होत नाही. परंतु महाराष्ट्राचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी विधानसभेमध्ये प्रश्न मांडला का जे बिबट सफा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आपल्या लोकांना जीव गमावा लागतात, त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्यामुळे त्यांनी एक नवीन धोरण आणलं, ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये हानी झालेली आहे त्यांना त्याचा मोबदला ते देत आहे. आणि राहिला विषय बिबट सफारीचा, त्याचा फॉलोअप तालुक्याचे आमदार अतुलशेठ बेनके हे पूर्णपणे घेत आहे. तर ते पुढं आता भविष्यात निकालानंतर आणखीन काहीतरी घडामोडी होणार आहे.
विरोधकांचे जे आरोप आहेत, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, याबद्दल तुमचं काय बोलणं आहे?
आणि असं चुकीचं आहे, विरोधक काही पण आरोप करणार आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं हा इलेक्शन नाहीये, हा फक्त विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन आहे. जेवढं मला एक सांगायचा सांगायला अभिमान वाटतो या ठिकाणी का दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात तीन हजार तीनशे सत्तर कोटीचा निधी जुन्नर तालुक्यामध्ये आलेला आहे. त्याचा एकमेव कारण आहे फक्त अजितदादा पवार हे राज्याचे अर्थमंत्री असल्यामुळं हा निधी जुन्नर तालुक्याला लाभलेला आहे. आणि सर्वात रेकॉर्ड ब्रेक निधी तीन हजार तीनशे सत्तर कोटी हे म्हणजे इतिहासात पहिल्यांदा एवढा निधी जुन्नर तालुक्याला आलेला आहे.
आगर गावामध्ये, जुन्नर तालुक्यातील आगर ग्रामपंचायतची बहुसंख्य लोकसंख्या असलेल्या या ग्रामपंचायतमध्ये सध्या तरी विद्यमान आमदार अतुल बेनके यांना कौल मिळेल अशा प्रकारचं चिन्ह निर्माण झालेलं आहे. लवकरच बघूया वीस तारखेला नेमका कौल विद्यमान आमदारांच्या बाजूने असेल की नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल, ही वेळ येणारी काळच ठरवेल. या दोन दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. या ईव्हीएम मशीनमध्ये सगळ्यांचं जे काय भविष्य आहे ते वीस तारखेला बंद होणार आहे व तेवीस तारखेला नेमका गुलाल कुणाचा ही येणार.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.